महाराष्ट्रातल्या बुलढाणामध्ये आयकर विभागानं एकाच वेळी जिल्हा पोलीस दलातील तब्बल 1050 पोलीस कर्मचाऱ्यांना आयकर विभागाची नोटीस गेली. एकाच वेळी एवढ्या मोठ्या प्रमाणात पोलीस कर्मचाऱ्यांना आयकर विभागाच्या नोटीस बजावण्याची ही पहिलीच वेळ असल्यानं महाराष्ट्रात बुलढाणा पोलीस दल आता चर्चेत आलंय. एकदम एवढ्या पोलिसांना ही नोटीस येण्याचं कारण म्हणजे गेल्या 3 ते 4 वर्षातील या पोलिसांच्या आयकर विवरणपत्राची तपासणी केली गेली तेव्हा उघडकीस असं आलं की या अधिकाऱ्यांनी कलम 80 क अंतर्गत बनावट गुंतवणूक आणि कपात आणि गृहकर्ज व्याज सूट असं दाखवून कर सवलत मिळवले. थोडक्यात इन्कम टॅक्स वाचवण्यासाठी खोटी गुंतवणूक दाखवण्यात आली. या प्रकरणात सर्व रिटर्न एकाच सीएद्वारे दाखल करण्यात आल्याची धक्कादायक बातमीही समोर आली. यामुळे संगनमताचा संशय निर्माण झाला. अनेक केसमध्ये पोलिसांनी केलेले विमे, PPF, mutual fund किंवा गृहकर्जासाठी केलेले दावे खरे दावे नव्हते, तरीही मोठ्या प्रमाणात कपात दाखवण्यात आली होती, अशी माहिती आयकर विभागाच्या तपासात समोर आली. यामुळे 1050 पोलीस कर्मचाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आल्या. आयकर विभागाने पोलीस अधीक्षक कार्यालयाला देखील नोटीस बजावली. या कारवाईनंतर बुलढाण्याचे जे पोलीस अधीक्षक आहेत निलेश तांबे यांनी सुद्धा यावर कडक भूमिका घेतली. चूक आढळून आलेल्या कर्मचाऱ्यांनी 10 नोव्हेंबरपर्यंत सुधारित रिटर्न दाखल करावे, अन्यथा विभागीय चौकशी सुरू केली जाईल अशी तंबी सुद्धा त्यांनी दिली. पोलीस विभागातील कर्मचारीच आयकर विभागापासून सूट मिळवण्यासाठी अशा पळवाटा शोधत असल्यामुळं पोलीस दलाची सध्या नाचक्की झाली आहे.